नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता हिट अँड रन प्रकरणामध्ये केंद्र शासनाने एक नवीन कायदा आणला आहे. तो कायद्याच्या आता अंमलबजावणी सुरू नाही झाला आहे, तरी सुद्धा काही लोक असा एक रुमर पसराव करत आहे, रुमरची पसराव करत आहे, अफवाची पसराव करत आहे की त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मी जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला सांगतो की हा कायद्याच्या आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाला आहे. सगळे जे ट्रान्सपोर्टर आहे, जे ड्रायव्हर आहे, त्यांच्यासोबत बैठक घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करूनच त्यावर निर्णय घेत घेता येईल. आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाली आहे. मला असं निदर्शनास आलं आहे की काही काही जगह जे आमचे पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीचे वाहतूक आहे, काही लोक त्याला अडथळा निर्माण करत आहे. अशा लोकांना मी स्पष्टपणे सांगतो की तुमच्यावर गंभीर गुन्हा आम्ही दाखल करू. हे जे सगळे डिझेल आहे, पेट्रोल आहे, एल पी जी आहे, हे अतिआवश्यक वस्तूमध्ये येत आहेत आणि जर यामध्ये तुम्ही अडथळा निर्माण केला, ड्रायव्हरच्या सोबत काहीच तुम्ही केला, त्यांना भीती दाखवला किंवा त्यांच्यावर काही हे केला, कुठल्याही प्रकारचे आक्रमण केला किंवा त्यांना भीती दाखवला, मी आणि एस पी मिळून सगळे लोकांचे असे सगळे लोकांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू, हे स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला. दुसरं असं आहे की आमचे जे ड्रायव्हर्स आहेत, तुम्हाला मी आश्वासन देतो की तुमच्यासोबत पोलीस बंदोबस्त राहणार. पोलीस आणि महसूल प्रशासन तुमच्या सोबत आहेत. तुम्ही जे काम करत आहेत ते पूर्ण इकॉनॉमीसाठी, लोकांसाठी खूपच अति आवश्यक काम आहे, खूप महत्त्वपूर्ण काम आहे तो. कारण जर पेट्रोल आणि डिझेल पेट्रोल पंपपर्यंत नाही पोहोचले तर सगळे लोकांना, आम नागरिकांना, गोरगरिबांना, सगळे लोकांना त्रास होईल. तर तुमचे जे काम आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हे काममध्ये सहकार करण्यासाठी मी आणि एस पी साहेब आणि पूर्ण पोलीस प्रशासन, पूर्ण महसूल प्रशासन तुमच्या सोबत आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची भीती घेऊ नका. जे तुम्हाला त्रास देत आहे तुम्ही पोलीस प्रशासनाला सांगा, मला सांगा, आम्ही लवकर त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू आणि तुमचे मार्ग सोप करू सोपे करू. शेवटची जे मला म्हणणे एवढेच आहे की तुमच्या हे जे वाहतुकी जे आहे तुम्ही निर्भयपणे सुरू ठेवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हेच मी तुमच्या जिल्हा जिल्हाधिकारी सोलापूर म्हणून तुम्हाला आवाहन करतो.